आज आपल्या या सासूड नगरीमध्ये भारतीय ज जनता पार्टीच्या पार्टीमध्ये ज्यांचा आज प्रवेश होतो आहे ते आपल्या तालुक्याचे आदरणीय आमदार माजी आमदार संदीप काम करणारे हा जाहीर साठी काही वेळातच रवींद्रजी चव्हाण साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार रा आहेत त्याचबरोबर राजेशजी साहेब या ठिकाणी उपस्थित राहणार रा आहे त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि इतर सर्वच पदाधिकारी खरं तर आजचा आयोग हा अतिशय दूध आयोग म्हटलं तर काही वेगळं ठरणार नाही खरं तर हा प्रवेशाचा जो सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय तो जर सोहळा एक चार सहा महिन्यापूर्वी झाला असता तर आजची परिस्थिती ही वेगळी दिसली असती सिटिंग एम एल ए म्हणून माहितीमधून सरांना त्या ठिकाणी तिकीट बसलं असतं आणि या हिंदुत्वाच्या लाटेमध्ये लाडक्या बहिणीच्या लाटेमध्ये शेतकरी पी एम सलमान निधीच्या लाटेमध्ये आज सन्माननीय संजयजी जगताप सर आपल्याला सिटिंग एम एल ए म्हणूनच त्या ठिकाणी दिसले असते परंतु एक योगायोगाचा भाग असतो किंवा बऱ्याचशा वेळा असं म्हटलं जातं की योग्य वेळ आल्याशिवाय काही घटना घडत नाही तरी असो आपण सर्वजण या ठिकाणी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतात आपल्या सगळ्यांचं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं स्वागत करतो आणि इथून पुढच्या काळामध्ये आपण निश्चितपणे खांद्याला खांदा लावून काम करू आणि भारतीय जनता पार्टीचा आमदार निश्चितपणे तालुक्यामधून निवडून देऊ आणि तुम्हाला तुम्हाला सांगण्याचा परत एकदा शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र